हाय, हॅलो, नमस्कार. मी Dhanashri. चला तर आज आपण बघणार आहोत घरगुती पद्धतीने आपल्या पायातले पैंजण तोरड्या कशा साफ करायच्या. तर घरगुती आपण ही ट्रिक यूज करणार आहोत. तर बघा कसे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्या तोरड्या किती काळ्या झालेल्या आहेत. तर आपण घरात असलेले जे अवेलेबल आहे आपल्या घरामध्ये त्या वस्तू वापरूनच आपण आपल्या पायातले पैंजण साफ करणार आहोत. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये किती आपल्या तोरड्या काळ्या झालेल्या आहेत. तर बघा, चला तर आता आपण पाणी घेणार आहोत. पाणी ठेवायचं पातेल्यामध्ये आणि आपलं साधं पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये काही टाकलेलं नाही, काही नाही. तर बघा, पातेलं ठेवलेलं आहे आपण गॅसवर पाणी. हां, पाण्यामध्ये आपण पाणी त्यामध्ये टाकणार आहोत आणि पाण्याला असं छानपैकी उकळी येऊन द्यायची. जेव्हा आपल्या पाण्याला चांगली उकळी येईल तेव्हा आपण त्याच्यामध्ये वस्तू टाकणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग आपण आता बघूया काय काय त्याच्यामध्ये सामग्री टाकणार आहे. तर बघा, हे बघा, पाण्याला किती छानपैकी उकळी आलेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये काय काय आपल्याला आवडेल म्हणजे आपल्या घरात वस्तू आहे ना ते आपण टाकणार आहोत. तर बघा, इथं आहे निरमा आणि निरमा टाकल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे खायचा सोडा. तर ते काय असतं, पा टाकलं का पाण्याला उक फेस येतो आणि पाणी उकळू जातं. तर आपल्याला आधी गॅस कमी करायचा आहे, म्हणजे ते एकदमच खाली जाणार नाही. हे बघा, हा आहे खायचा सोडा. तर आता सोडा टाकून घेतला आपण आणि बघा पाण्याला असं उकळी घेतली आणि ते काय होतं, फेस येतो, उकळू जातं ते पाणी, निरमाला फेस येतो ना. मग आपल्याला गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याच्यात फेस आल्यामुळे उकळू जातं ते.
आपण थोडा गॅस आता कमी करणार आहोत आणि आता व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे.
मग आता गॅस कमी केला आपण आता टाकलेला आहे तोरड्या.
आणि बघा आपण कशा पद्धतीने घरगुती साधं पद्धतीने तोरड्या काळ्या करणार आहोत.
तर बघा किती काळ्या झालेल्या आहेत आणि आपण शेतात काम करतो तर मग हे काळ्या होतातच. आणि दिवाळी सण आला म्हणजे आपल्याला छान छान असं वाटतं, आपल्याकडं पायातले पैंजण हे व्यवस्थित पाहिजे, नवीन पाहिजे. तर प्रत्येकाला नवीन पैंजण घेण्यास शक्य होत नाही. तर आपल्याला घरच्या पद्धतीने ही एक नवीन ट्रिक म्हणा किंवा काहीतरी एक जुगाड म्हणा, आपलं घरगुती पद्धतीने ते जुगाड आपण करणार आहोत. आणि हे सारखं असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते उकळू जाणार नाही आणि खाली फेस येणार नाही. तर बघू शकता तुम्ही पूर्ण काळं का एकदम काळं काळं पाणी झालेलं आहे. आणि तर कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे, म्हणजे आपल्या जे पायातल्या पैंजणमध्ये जो मळ साचलेला आहे ना तो पूर्ण निघून जाईल. तर असं आहे. हां, बघा आपण व्हिडिओमध्ये बघू शकता कसं पूर्ण काळं पाणी निघतंय. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा करा आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. चला तर असं कंटिन्यू आपण पाणी हलवत राहायचं आहे आणि ते आपल्या पायामध्ये जो पैंजणामध्ये जो मैल असतो तो पूर्ण निघून जातो. आणि आता हे आपलं पाणी पूर्ण उकळलेलं आहे, पंधरा मिनटं झालेले आहे. आता ते आपण पातेल्यातून पट्ट्या त्या काढून घेणार आहोत. आणि आता बघा लास्ट ट्रिक आहे, बघा आपण ते कसं कशाने साफ करणार आहोत. तर बघा आपल्याला घ्यायचे आहे कोलगेट आणि एक पाहिजे आपल्याला ब्रश, आणि ते कोलगेट आणि ब्रश मस्त ब्रशला कोलगेट लावून घ्यायचे आणि पैंजण छानपैकी घासून घ्यायचे. सोनाराची इथं जायची काही गरज नाही आहे आणि सोनाराकडे जायचं, पट्ट्या उजळायच्या आणि उजळल्यानंतर त्या कशा होतात, पातळ होतात, त्याच्या कड कड्या कांडलण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे आपण ना घरच्या घरीच ह्या एकदम छान एकदम म्हणजे नवीन सारख्या निघतात. तर असा हे जुगाड आहे आपल्या घरगुती पद्धतीत. तर हे आपण घ नक्कीच जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे जेणेकरून ज्यांना दिवाळीमध्ये सोनाराची तर उजळण्यासाठी जायला वेळ नाही आहे त्यांनी ह्या घरी साधा सोपा उपाय जर केला तर खूप छान फायदेशीर आहे आणि आपल्या नव्यासारख्या पट्ट्या नक्कीच निघणार. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करायचा आणि व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघू शकता तर आपण कशा पद्धतीने ते कोलगेट लावून ब्रशनी घासून काढतोय, तर एकदम छान अशा नवीन निघतात. तर तुम्ही बघा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचा प्रयत्न करा. चला तर बघा, हे बघा किती छान निघत आहे. तर बघा हे बघा किती छान अशा आपल्या पट्ट्या निघालेल्या आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मग अशा किती पूर्ण काळा कुट्ट झालेल्या तोरड्या होत्या. तर आता बघा किती एकदम नवीन दिसत आहे, बघा किती छान आहे. तर प्र जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तर बघा आपला व्हिडिओ आवडल्यास.